नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आनंददायक बातमी आहे करिता स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्रातील पाच हजार सहाशे शिक्षकांच्या खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार, छप्पन कोटी रुपयाची थकबाकी मंजूर. याबाबत आपण आजच्या व्हिडिओतून स्पष्टपणे माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्रातील शिक्षकाचे पैसे डायरेक्ट त्यांच्या खात्यात जमा होणार. जाणून घ्या सविस्तर ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण समजून घेऊया. महाराष्ट्र टीचर्स पेंडिंग बिल्स. मुंबईतील शिक्षण निरीक्षक उत्तर, पश्चिम व दक्षिण विभाग तसेच ठाणे, पा-, पालघर, रायगड जिल्ह्यातील साडेसहा हजार शिक्षकांचा मोठा दिलासा मिळाला आहे. शिक्षकांची छप्पन कोटीहून अधिक प्रलंबित थकीत बिलाची रक्कम त्यांच्या खात्यात लवकरच जमा करण्यात येणार असून मुंबई मुख्याध्यापक संघटना उत्तर विभागाचे अध्यक्ष व भाजप प्रदेश कार्यकारिणीचे निमंत्रक सदस्य अनिल बोरनारे यांच्या पाठपुराव्याला मोठे यश मिळाले आहे. ही बिले मंजूर करण्यासाठी शिक्षण संचालक कार्यालयाकडून शिक्षण संचालक उपशिक्षण संचालक कार्यालयाकडून शिक्षण संचालक कार्यालयाकडे पाठवण्यात आली आहेत. शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची अनेक प्रकारची थकीत बिले ताबडतोब तपासून शिक्षण संचालकाकडे पाठवून मार्च पूर्वी बिलांची मंजुरी घेऊन शिक्षकांच्या खात्यात रकमा जमा करा. या मागणीसाठी मुंबई मुख्याध्यापक संघटनेचे उत्तर विभागाचे अध्यक्ष व भाजप प्रदेश कार्यकारिणीचे निमंत्रक सदस्य अनिल बोरनारे यांनी मुंबईतील उत्तर, पश्चिम, दक्षिण शिक्षण निरीक्षक कार्यालयातील वेतन पथक अधीक्षक तसेच ठाणे, पालघर, रायगड यांच्या अधीक्षकांना भेटून त्यांचा तगादा लावला होता. याबाबत बोरनारे यांनी मुंबई विभाग शिक्षण उपसंचालक संदीप संगवे यांच्याशी यांची भेट घेऊन शिक्षकांच्या थकीत बिलाची मंजुरी द्यावी व थकीत बिलाची संख्या पाहता क्षणी जादा कर्मचारी उपलब्ध करून वेळेत काम करून पूर्ण करून घेणे, अनेक वर्षापासून असलेली थकबाकी शिक्षकांचे बिले द्या असे निवेदन दिले होते. आज याबाबत शिक्षण उपसंचालकाने ही सर्व बिले मंजुरीसाठी शिक्षण संचालक कार्यालयाकडे पाठवले आली असल्याचे लेखी पत्र अनिल बोरनारे यांना सुपूर्द केले आहे. वरिष्ठ श्रेणी, निवड श्रेणी, शिक्षक सेवक कालावधी, नियमित वेतन खंड, सेवा जोडणी, वैद्यकीय बिले, इतर सर्व प्रकारची थकीत बिले महिने न महिने तर काही प्रकरणात अनेक वर्षापासून बिले पेंडिंग किंवा प्रलंबित आहेत. शिक्षण विभागाकडून विनाकारण त्रुटी दाखवून ती पूर्तता करा असे सांगून शाळेकडे परत पाठवले जातात व यामध्ये शाळेतील कर्मचाऱ्यांना शिक्षण विभागाकडे वारंवार फेऱ्या माराव्या लागतात व मनस्ताप सहन करावा लागतो असे अनिल बोरनारे यांनी सांगितले. जिल्हा निहाय शिक्षकांची संख्या मुंबई दक्षिण विभाग एक हजार आठशे पंधरा शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी चौदा कोटी सोळा लाख एकोणनव्वद हजार एकशे सत्तावीस, मुंबई पश्चिम विभाग सहाशे अठ्ठ्याण्णव शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी चार कोटी एकवीस लाख चार हजार एकोणसत्तर चारशे एकोणसत्तर रुपये रक्कम. मुंबई उत्तर विभाग एक हजार सातशे शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी एकोणीस कोटी रुपये रक्कम. ठाणे प्राथमिक विभाग सहा हजार आठशे एकोणनव्वद रुपये, शिक्षकोत्तर कर्मचारी सहा कोटी अडोतीस लाख वीस हजार एकशे एकोणतीस रुपये रक्कम. ठाणे विभाग सहाशे सहासष्ट शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची पाच कोटी बत्तीस लाख सदुसष्ट हजार रुपये हजार दोनशे एकोणतीस रुपये. पालघर जिल्हा चारशे त्रेसष्ट शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांच्यासाठी चार सात कोटी अठ्ठावीस लाख पंच्याण्णव हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये. रायगड जिल्हा सहाशे शहात्तर शिक्षक शिक्षकोत्तरची संख्या तर पैसे सदोतीस लाख अकरा हजार तीनशे सात रुपये रक्कम त्वरित तपासून शिक्षकांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश निर्गमित करण्याची विनंती संघटनेने केल्यामुळे यावर योग्य प्रकारची कार्यवाही झाली करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.